नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांना लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील सर्वांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सहजयोगाच्या प्रणेता निर्मला देवी यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. यांची कारकिर्दी 1921 ते 2010 मध्ये होती. त्यांनी 110 देशांमध्ये सहजयोगाचा प्रचार आणि प्रसार करविला. मेडिटेशनच्या माध्यमातून ज्यांना आपलं जीवन सुखी करायचे आहे त्यांनी अवश्य सहजयोगा जॉईन करावे. त्यांनी सहजयोगाचे बरेच फायदे आहेत. जागतिक कविता दिन, सर्व काव्यप्रेमी तथा कवींना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. करा जंगल वनांचे संवर्धन, सारी पृथ्वी बनेल नंदनवन. जागतिक वन दिन देखील आहे. वांशिक भेदभाव समाजाला अत्यंत घातक आहे. चला एकत्र येऊन या भेदभावाला नष्ट करूया. आंतरराष्ट्रीय वांशिक भेदभाव निर्मूलन दिन. आज गुरुवार, संत श्री गजानन महाराज गणगणात बोते हे आत्मा देवाला तुझ्या हृदयात पहा. तसेच श्री साईबाबा, दत्तात्रय, जे लोक यांची भक्ती करत असतील त्यांनी आज यांची पूजा करावी, भक्ती करावी, फायद्याचे आहे. असे बोलून मी आजचे पंचांग सुरुवात करतो. पंचांग म्हणजे वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती. शुभ वेळ ठरवण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शन म्हणून काम करते. आज गुरुवार, दिनांक 21 मार्च 2024, शकसंवत 1945 शोभकृत, मास फाल्गुन पक्ष शुक्ल, चंद्र राशी उद्या सकाळी 1:27 पर्यंत कर्क राशीमध्ये, सूर्योदय सकाळी 6:42 तर सूर्यास्त 6:50, चंद्रोदय दुपारी 3:46 तर चंद्रास्त उद्या सकाळी 5:01, ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:07 तर 5:54 पर्यंत, तिथी द्वादशी उद्या सकाळी 4:44 पर्यंत, नक्षत्र आश्लेषा उद्या सकाळी 1:27 पर्यंत, अभिजित मुहूर्त 12:04 पासून ते 12:53 पर्यंत, राहू काळ दुपारी 1:59 पासून ते 3:31 पर्यंत, यमगंड सकाळी 6:24 ते 7:55 पर्यंत. असे बोलून मी माझा हा भाग इथेच संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावे, शेअर करावे आणि नवे सबस्क्रायबर्सने सबस्क्राईब करा, नव्या लोकांनी सबस्क्राईब करावे. धन्यवाद.